श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. बऱ्याच घरात गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण, वैभवलक्ष्मीचे दुसरा शुक्रवारसुद्धा झालेला आहे. तर या श्रावण महिन्याचं अवचित साधून अगदी श्रावण महिना संपायच्या आधी नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून 3 दिवसीय श्री व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करूया. आता ही कशी करावी त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. तर सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रमची सेवा असंख्य महिलांची चालू आहे, काही महिलांना करायची आहे. तर ही कशी करावी, संस्कृतमध्ये पठण करावं का का मराठीमध्ये पठण करावं, उद्यापन कसं करावं. काही महिलांची 41 दिवसाची चालू आहे तर काही महिलांना 21 दिवसाची करायची आहे. पण आपल्याला संसारिक अडचणीमुळे तुम्ही पण 3 दिवसाचं सुद्धा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. सगळ्यात आधी सेवा करण्याच्या आधी मनातली भीती काढून टाकायची आहे की कोणाला तरी काहीतरी अनुभव आलेला आहे, मग आपल्याला पण मग तो साप दिसेल का. साप नाग म्हटलं की आपल्याला प्रचंड भीती वाटते. मग काही लोकांना ना याच भीतीने सेवा पण करत नाहीत. मग कोणाचं दारच वाजत होतं, मग आमचं पण वाजेल का. तर बघा, असं अजिबात नाही आहे. मनात शंका नाही ठेवायची, मनात भीती नाही ठेवायची, मनात फक्त श्रद्धा ठेवायची आहे की मला भगवान विष्णूंची ही सेवा करायचीच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, जो कोणी ही सेवा करत असतो ना त्याच्याबरोबर साक्षात भगवान श्री हरी विष्णू असतातच. ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत होतो तर रात्री 12ची, तर त्या घरात भगवान श्री हरी विष्णू ती सेवा चालत असताना त्यांच्यासोबत असतातच. आता रात्रीचीच करायची का, तर हो, ही सेवा रात्रीचीच आहे, तर रात्रीचीच करायची. रात्री 12ची 3 दिवसाची ही सेवा आहे. तर तुम्ही कधीही सेवेला सुरुवात करू शकता, गुरुवारी करू शकता. आता बघा, पुत्रदा एकादशी मंगळवारी तुम्ही अगदी रविवार, सोमवार, मंगळवार या तिन्ही दिवसात करू शकता किंवा सोमवार, मंगळवार, बुधवार असंही करू शकता किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार असं कधी पण अगदी त्या वेळेत नाही जमलं तरी पण तुम्ही श्रावण महिना संपायच्या आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. सुरुवात करण्याच्या आधी मनात भाव असावा. तर आता सेवेच्या आधी एक छोटीशी कहाणी आहे, तुम्हाला सांगते. व्यंकटेश स्तोत्रम आहे तर देवीदासाने विरचित आहे. देवीदासाने हे व्यंकटेश स्तोत्रम रचलेलं आहे. देवीदास हे भगवान विष्णूंचे एक भक्त होते. त्यांच्या घरात 18 वर्ष दरिद्री होती आणि त्यांनी भगवान विष्णूंची सेवा करावी म्हणून त्यांनी सेवेला सुरुवात केली. तर तीच सेवा सुरू होती. रात्री 12ची सेवा त्यांनी सुरू केली. असं झालं की ती सेवा करत असताना त्यांच्या बायकोला असं स्वप्न पडलं की देवदासाच्या डोक्यावर नाग आहे. तर असं तिच्या स्वप्नात आलं की त्या खडकून जाग्या झाल्या. तर बघतात तर काय, तर त्यांच्या पती जे सेवा करत होते तर खरंच त्यांच्या डोक्यावर नाग होता आणि तो नाग साईडला करण्यासाठी, त्या नागाला बाजूला करण्यासाठी त्यांनी त्या नागाला स्पर्श केला आणि त्या नागाच्या थंडावामुळे तो नाग साईडला झाला. पण त्याच्या थंडावामुळे त्या ताई बेशुद्ध पडल्या, म्हणजे देवीदासांची बायको बेशुद्ध पडली. आणि जेव्हा देवीदासांची ही सगळी संपूर्ण सेवा झाली होती तर ते बघतात तर काय, तर बायको त्यांची बेशुद्ध पडली होती आणि तो जो नाग होता तर तो खरा तो सोन्याचा झाला होता. थोडक्यात काय की ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रमची सेवा, त्यांची 18 वर्ष दरिद्री त्याची कमी झाली त्या सेवेनेच त्यांना अनुभव आला, म्हणून त्यांनी ही सेवा रचलेली आहे. त्यांनी हे व्यंकटेश स्तोत्रम रचलेलं आहे. म्हणून या सेवेचे अनुभव खूप सुंदर आहेत. तर जगाचे चालक पालक मालक हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात भगवान विष्णूंचाच एक रूप आहे. तर आपल्याला माहिती आहे की आता बघा सेवा कशी करायची, मांडणी कशी करायची ते तुम्हाला सांगते. तर 18 विश्व दरिद्रीसुद्धा त्यांचं गेलं. तो जो नाग होता ना तर तो सोन्याचा झाला. बायकोला शुद्ध आली तेव्हा त्यांनी ही सगळी कथा त्यांना सांगितली की मला स्वप्न असं झालं की काय झालं तर साक्षात जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर त्यांच्या मस्तकावर माता लक्ष्मीचा वास आहे. नक्कीच जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तर तिथे माता लक्ष्मी अखंड वास करतेच. आता मांडणी कशी करायची बघा, समजा आज शनिवार आहे तर आज मला सेवेला सुरुवात करायची आहे. तर मला बघा मी काय करणार, तर सकाळी केंद्रात जाणार, केंद्रात नारळ खडी साखर ठेवणार, महाराजांना विनंती करणार किंवा भगवान बालाजीच्या मंदिरात जा, तिथे विनंती करा की मी अशा अशा अडचणीमुळे मी सेवा करत आहे. तर बघा स्वतःचं घर व्हावं, तुमच्या आर्थिक अडचणी आहेत किंवा शारीरिक मानसिक कष्ट आहेत, जगाच्या पाठीवर काही अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा केल्याने त्याचा अनुभव येतोच. आता आज मी बघा रात्री 12 वाजता सेवेला बसणार आहे, तर मी सकाळी काय करणार आहे, तुमच्या घरात भगवान विष्णूंचा फोटो असेल तर ठेवू शकता, भगवान विष्णूंची मूर्ती असेल ठेवू शकता, बाळकृष्णांची मूर्ती असेल ती ठेवू शकता, पांडुरंगांची मूर्ती असेल ती ठेवू शकता. जसं 12 ज्योतिर्लिंग आहे त्यात पद्धत भगवान श्री हरी विष्णूंचे 8 रूपं आहेत, त्याच्यामध्ये एक आहे ते व्यंकटेशांचं आणि एक रूप आहे तर ते आहे आपल्या विठ्ठलांचं. म्हणून सांगते की तुमच्या घरात जर विठ्ठलांची मूर्ती असेल तरी तीसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. इकडे मांडणी करताय तर साधी मांडणी करायची आहे, तर कलश वगैरे मांडायची गरज नाही आहे. ताई मांडणी केलीच पाहिजे का, तर तुम्ही एवढी मोठी उच्च कोटीची सेवा करताय तर आवर्जून मांडणी करावी. सकाळी मांडणी करावी म्हणजेच की काही नसेल तर महाराजांची मूर्ती असेल तरी तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण त्याच्या आधी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा, नाही तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. श्रीसूक्त म्हणून, पुरुषसूक्त म्हणून जे तुम्हाला आता ज्यांना काही नाही येत तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करून अभिषेक करून बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती तुम्हाला जागेवर ठेवायची आहे, म्हणजेच कुठे की जिथे तुम्ही मांडणी केलेली आहे. आणि सत्यनारायण पण करत आहोत, मग अशा वेळेस काय करावं, तर बघा जर तुमची सत्यनारायणची सेवा चालू असेल, जरी तुम्हाला भगवान विष्णूंची पण सेवा करायची असेल तर तुम्ही दोन्हीही तुमच्या टायमावर करू शकता, काहीच हरकत नाही. पण एवढं सगळं तुमच्याकडून होईल का, तर सेवा करायची आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडून होईल का, कारण बाराची सेवा असते ना तर मग आपलं मन खूप शांत असतं, मनात काही विचार येणार नाही. माझं मी आणि मी आणि आपले भगवान विष्णू, तर मला त्यांची सेवा करायची असते. तर बघा मनात तुम्हाला ठेवायचं आहे की हे सगळं झाल्यावर तुम्हाला दुपारी मांडणी केल्यावर रात्री 11:45 वाजता तुम्हाला रात्री 11:45 वाजता आंघोळ करायची आहे. तर 3 दिवस तुम्हाला आंघोळ केल्याशिवाय तुम्ही सेवेला बसू नका. रात्री 12 वाजता म्हणजे 11:45पर्यंत तुम्हाला आंघोळ वगैरे करून तुम्ही बसू शकता. ताई आम्ही 12च्या आधी झोपू शकतो का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही झोपू शकता, पण करून पण मला तर झोप येत नाही, कारण बघा ते मनात एक असतंच की नाही सेवा पूर्ण करायची आहे, सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. कधी असं होतं ना की आपल्याला बघा झोप लागते आणि ते डायरेक्ट सकाळी जाग येते, म्हणून 3 दिवस तरी तुम्ही रात्री झोपण्याचा प्रयत्न करू नका. मग सेवा झाल्यावर तुम्ही झोपू शकता. आता दुपारी मांडणी करून झाल्यावर रात्री 12 वाजता जर बघा निळं वस्त्र असेल तर आपल्याला घरात निळं वस्त्र टाकून छानपैकी मांडणी ही पूर्वेकडे करा, नाहीतर तुम्ही पश्चिमेकडे करा. दिवा लावायचा आहे तर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा, तेलाचा लावला तरी चालेल. अखंड दिवा पूर्ण सेवा होईपर्यंत तो शांत होता कामा नाही. तर सेवेला सुरुवात केल्याने तर महिलांनी स्वच्छ साडी घालायची आहे किंवा पंजाबी ड्रेस घालावा, तर व्यवस्थित ओढणी वगैरे घ्यायची आहे, बांगड्या घालायच्या आहेत, कुंकू लावायचं आहे. तर या पद्धतीने सेवेला बसायचं आहे. आता पुरुष मंडळी करणार असेल तर त्यांनी बघा स्वच्छ व्यवस्थित नाईट ड्रेसवर बसायचं नाही, व्यवस्थित आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका, स्वच्छ तुम्हाला व्यवस्थित कपडे घालायचे आहेत आणि मग तुम्हाला सेवेला बसायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे तर सुरुवातीला पहिल्या दिवशी म्हणजे तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. तर एकदा स्वामी स्तवन म्हणून झालं की तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा. आता काय होतं ना की तुम्हाला सांगू का तर लिहिता वाचता येत नाही, मग काय करावं? तर आता बघा ही सेवा तर आपल्याला पठण करायची आहे, ज्यांना लिहिता वाचता येतं तर त्यांच्याकडून ती सेवा तुम्ही करून घ्या. मराठी प्राकृत जे आहे ना ते थोडंसं मोठं आहे, 108 ओव्यांचं आहे, कारण 80 ओव्यानंतर फलश्रुती येते. तर तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता. आता मराठी म्हणायला गेलं तर बघा तुम्हाला कमीत कमी 3.5 ते 3.75 तास लागेल. तुमच्याकडून होईल का? तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता, नाहीतर संस्कृतमध्ये बघा व्यंकटेश वासुदेवा प्रद्युम्नान विक्रमा संकर्षणानुरुद्ध शेषादी प्रतिरेवच हे संस्कृतमध्ये आहे. प्राकृतमध्ये काय आहे तर बघा ओम नमो जी हिरंबा सकळाती प्रारंभा आठवणी तुझी स्वरूपा शोभे वंदन भाव करीत असे. तर हे बघा हे मराठीमध्ये आहे. आता संस्कृतमध्ये आहे जर ते तुम्हाला म्हणायचं असेल तर बघा ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. सुरुवातीला 1 ते 8 ओळीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि 9व्या ओळीनंतर फलश्रुती आहे. आता 21 वेळा जर तुम्हाला पठण करायचं असेल तर सुरुवातीला 20 वेळा तुम्हाला 1 ते 8 ओळीपर्यंत म्हणायचं आहे आणि 21व्या वेळी तुम्हाला सगळं म्हणायचं आहे, कारण 9व्या ओळीनंतर फलश्रुती आहे. आणि हे तुम्हाला कुठलं सांगितलं आहे संस्कृतमध्ये. ज्यांना प्राकृतमध्ये पठण करायचं आहे तर त्यांनी 1 ते 80 ओवीपर्यंत मराठी प्राकृत तुम्हाला पठण करायचं आहे आणि 1 ते 80 ओवीपर्यंत 20 वेळा पठण करायचं आहे आणि 21 वेळा तुम्ही पठण करणार तर तेव्हा डायरेक्ट तुम्हाला 108 ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. या पद्धतीने ही सेवा करत असताना आता मी कसं करते तर 21 काड्या काड्यापेटीच्या काढून ठेवते आणि एकदा ते वाचून झालं की ती साईडला करायची आहे. तर असं लक्षात राहतं, मग कसं ना ते आपल्याला लक्षात राहतं. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही करावं. आता सेवा होत असताना तर मला माहिती आहे की माझ्या शेजारी आसपास सूक्ष्म स्वरूपात भगवान श्री हरी विष्णू आहे. घाबरायची काही गरज नाही. महिलांना भीतीच वाटते, ताई काय होणार, काही होत नाही. एखादीला बघा काहीतरी अनुभव आला म्हणजे तो तुम्हाला एखादीला बघा मुळात तर हे 3 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. तर आपले जे काही अवगुण आहेत ना तर ती आपल्याला सेवा करून देत नाही. म्हणून तुमच्या मनातला विश्वास, श्रद्धा असते की मला ही 3 दिवसाची सेवा निर्विघ्नपणे पार पाडायची आहे, संकल्प पण करावा. तर बघा सुरुवातीला सकाळी करावा, ज्या काही अडचणी आहेत, तर मी माझ्या आर्थिक अडचणीसाठी 3 दिवसाची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत आहे. महाराज तुम्ही माझ्याकडून सुखरूप करून घ्या. तर तुम्हाला संकल्प करायचा आहे, नाव गोत्र काय असेल तर ते तुम्हाला सगळं बोलून मग 21 वेळा तुम्हाला पठण करून झालं की नमस्कार करावा. आरती करायची असेल तर तुम्हाला व्यंकटेशाची आरती करावी आणि जाऊन तुम्ही झोपावं. 3 दिवस घरात मांसाहार होणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन करावं. कांदा लसूण तुम्ही सगळं तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. फक्त परान्य खायचं नाही आहे, कुठलाच नियम नाही आहे, तर फक्त तुम्हाला परान्य वर्ज्य आहेत. आणि जर तुम्ही श्रावण नाही पाळत तर तुम्ही 3 दिवस घरात तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. हे करून झाल्यावर तुम्हाला आता बघा 3 दिवस सेवा करून झालेत, कंप्लीट झाली तर बरं का. तर तिसऱ्या दिवशी मी सगळं पठण करणार. हे करून झालं की चौथा दिवस येतो, जो सकाळी येतो चौथा दिवस सकाळी, मग त्याचं मी उद्यापन करत असताना म्हणजेच मी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे, बाळकृष्णांची मूर्ती ठेवलेली आहे. परत ती बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ तामणात घ्यावी. आधीच सांगते की ज्या महिला सत्यनारायण करणार आहे तर त्यांनी फक्त सत्यनारायणसाठी बाळकृष्णांची मूर्ती उचलायची आणि सत्यनारायण झालं की परत इकडे भगवान विष्णूंच्या ठिकाणी ठेवायचे. आणि नाही तर मग तुम्ही आधी भगवान विष्णूंची सेवा करून घ्या आणि नंतर मग तुम्ही सत्यनारायण करा, तुमच्या मनावर आहे. आता 3 दिवस झाले बाळकृष्णांची मूर्ती तिथेच ठेवावी. चौथ्या दिवशी उठल्यावर ती मूर्तीला अभिषेक करावा, ती जागेवर ठेवावी. आपापल्या सगळ्या वस्तू जागेवर ठेवाव्या. भगवान व्यंकटेशांना, बालाजींना डाळीचे पिठाचे लाडू खूप आवडतात, तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवावा. खडीसाखराचा नैवेद्य तुम्ही दाखवावा. नाही तर तुम्ही खिचडी, साध्या पिवळ्या रंगाची खिचडी तुम्ही तो नैवेद्यही दाखवायचा आहे. तर ह्या दिवशी बघा दान करायचं असतं. दान करत असताना योग्य व्यक्तीला दान करावं. तुम्हाला खिचडी पण तुम्ही भरपूर केली असेल तर तुम्ही ते दान करू शकता. एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही बघा दान करू शकता. गुरुजी भेटले तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही एखाद्या गरजूला तुम्ही दान करावं. तर कुठल्या ना कुठल्या रूपात बघा ते येऊन भगवान विष्णू किंवा भगवान बालाजी तुमची सेवा तुम्ही केलेली अन्न ग्रहण करतील. म्हणून ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करावं. तुम्ही शिदाही दान करू शकता. तर त्याच्या घरात एक टायमाचं अन्न आपल्या अन्नाद्वारे शिजलं जाईल, तर एवढं तुम्ही दान करावं. नाहीतर गरिबाला तुम्ही दान करू शकता. तर या पद्धतीने साधी सोपी उद्यापन तुम्हाला करायचं आहे. तर या सेवेचे अनुभव खूप आहेत. तर ताई आम्ही 3 दिवसाची सेवा केली, आम्ही 21 दिवसाची सेवा केली, मला अनुभव आला नाही. तर तुमची कधीच कुठली सेवा वाया जाणार नाही. तर 3 दिवसात अनुभव आलेला नाही म्हणजे सेवा झाली नाही असं नाही होत. तर योग्य वेळ आल्यावर तुम्हाला त्या सेवेचे सुद्धा फळ मिळणार आहे. प्रत्येकाला 3 दिवसाच्या सेवेमध्ये अनुभव येतोच. काय होईल, तुम्हाला सेवा करत असताना बालाजी भगवानचा खूप नामजप करावा लागेल. कधी समुद्राचा पाण्याचाच आवाज येतो तर कधी सावली दिसते, तर आपल्याला पण तिथे कोणीतरी चालताना दिसते. तर आपल्याला हे घाबरायचं नाही आहे. मी काय म्हटलं की माझी सेवा करत असताना साक्षात भगवान श्री हरिविष्णू हे माझी सेवा ऐकत होते. तर एवढं मोठं भाग्य अजून काय पाहिजेत. म्हणून मनात आनंद, शंका घाबरू नये, मनात आनंद ठेवून तुम्ही सेवा करा. भगवान बालाजींची ही सेवा खूप उच्च कोटीची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करा. भगवान श्री हरिविष्णू हे जगाचा कारभार सांभाळतात, तर ते तुम्हाला मला का नाही सांभाळणार. तर नक्कीच प्रत्येकाने ही सेवा करावी. आपण सगळेजण मिळून ही सेवा करूया. तर श्रावण महिन्यात कधीही तुम्ही महिनाभरात तुम्ही करू शकता. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.